और थोड़ा सफर का मजा लीजिए ऐ हुजूर. रास्ता कटे फिर किस तरह, हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़.
मध्ये भाग घेणार आहोत. एक गाणं आहे, त्या गाणे एक गाणं आहे, त्या गाण्यावर तुम्हाला तयारी करायची आहे. तीन दोन एक म्हणताच तुम्हाला जाग्यावर उभं व्हायचं आहे. एक दोन तीन म्हणताच तुम्हाला जाग्यावर. दोन, हात वरती, हात वरती, सगळ्याचे सगळ्याचे हात वरती आणि एक.
मस्ती भरी रात है, सोनी कुड़ियों का भी साथ है, ओ जीने का ले ले मजा, ओ डरने की क्या बात है. ना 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 रे ना रे ना रे ना ना ना. तू जाने या जाने खुदा, हम मिलके ना होंगे जुदा, तू मेरी मैं तेरा सदा, हाय होना ना हमसे खफा. ना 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 रे ना रे ना रे ना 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 रे ना रे ना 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 रे.
अगदी शांत. एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमचं नाव तुम्हाला लक्षात येणार आहे, तुमचं नाव तुम्हाला आठवणार आहे. एक दोन तीन, तुमचं नाव तुमच्या लक्षात आलं, आठवणार आहे. आपण कोण?
मिस्टर
रीना.
व्हेरी गुड, शाबास. शांत झोपा, गाढ झोपा, निवांत झोपा. तुमचा परिचय द्या.
प्रशांत चिकाटे.
कोण आहे आपण?
मिस्टर.
हा, हे यांचे मिस्टर आहे. हा, अगदी शांत आणि खोल समोर निद्रित गेलेला आहे. अगदी खोल आणि गाढ समोर निद्रित गेलेला आहे. मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमच्यासमोर, तुमच्या लग्नात किती वर्ष झाले?
चौदा.
हा, चौदा वर्ष झाले. चौदा वर्ष संसार आहे यांचा. हा, मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमच्यासमोर एक अनोळखी व्यक्ती राहणार आहे. त्यांना तुम्ही कधीच बघितलं नाही.
या व्यक्तीला तुम्ही कधी बघितलं नाही, असा अनोळखी व्यक्ती तुमच्या समोर आहे. तुम्ही जेवढा आठवण्याचा प्रयत्न करा त्यांना विसरत जाणार नाही, कधी बघितलं नाही त्यांना. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर तुमच्या समोर अनोळखी व्यक्ती आहे, त्यांना तुम्ही कधीच पाहिलं नाही. ते पाहिल्यानंतर तुम्ही त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला भीती वाटणार आहे, बिलकुल भीती वाटणार आहे. तुम्ही त्याला ओळखत नाही, अजिबात ओळखत नाही. मी ते तीन अंक म्हटल्यानंतर तुम्ही त्याला अजिबात ओळखणार आहे. एक, समोर एक अनोळखी व्यक्ती आहे, त्यांची तुम्हाला भीती वाटणार आहे. दोन, अनोळखी व्यक्ती आणि तीन, अनोळखी व्यक्ती आहे, तुम्ही अजिबात त्याला ओळखू शकणार नाही. जेवढं ओळखण्याचा प्रयत्न करणार तेवढं विसरून गेले असा. एक, दोन, तीन, डोळे खोला, डोळे खोला, शाबाश, व्हेरी गुड. हा, तुमचं नाव सांगा बरं.
रीना, रीना प्रशांत चिकाटे.
यांना ओळखतं का? कधी पाहिले यांना? हातावर मिळवा, हातावर मिळवा. काम काय झालं?
हो.
हा, आता याला भीती वाटते. कोण ओळखतं का तुम्ही? कधी पाहिलंय? बघा, चौदा वर्षाचा संसार यांना कधी पाहिलं नाही. आपल्या माइंडमध्ये सुद्धा असं असते, पुष्कळच्या गोष्टी आपण विसरून जातो, आहे की नाही? समजा कुठे कुठे आपण एखादी चाबी ठेवतो, आपली चाबी जातो, अरे मी चाबी कुठे ठेवली विसरता ना तुम्ही? हे असं होते बघा. हा, एका तीन अंक म्हणल्यानंतर तुम्ही शांत आणि गाढ झोप गेले. एक, दोन, तीन, झोपा, शांत झोपा, गाढ झोपा, निवांत झोपा. समजा आता मी यांना समोर काढले नाही तर या व्यक्तीला ओळखणार नाही. घरी गेल्यावर भांडण सुरू, कारण भीती आहे की नाही? हा, तुम्ही तुमच्या घरच्या सर्वांना ओळखणार आहे, सर्व परिचयाचे आहे, आणि तुम्ही तुमच्या मिस्टरावर खूप प्रेम करणार आहे, ते तुम्हाला खूप आवडणार आहे, अति प्रेम करणार आहे तुम्ही त्यांच्यावर. जरी ते तुमच्या नजरेआड गेले तरी तुम्हाला कसं होणार आहे, त्यांना खूप तुम्ही म्हणजे असा आपुलकी पाहणार आहे, आवडणार आहे तुम्हाला, तुमचे मिस्टर तुम्हाला खूप आवडणार आहे. हे बघा, कधी कधी कोणाला कोणाला मिस्टर आवडत नाही, कोणाला मिस्टर आवडत नाही, आहे की नाही? हे असा परिणाम होतो. म्हणजे काही काही लोक तलाकवर येतात, येतात ना, तर त्या व्यक्तीला समजा आमच्या क्लिनिकमध्ये आणला तर त्यांना आम्ही हिप्नोच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एकामेकाबद्दल ओढ निर्माण करतो आणि संसार फुलवतो त्यांचा. म्हणजे तुटलेला संसार सुद्धा आम्ही जुळवू शकतो. आता तुमच्यावर प्रॅक्टिस केलं आहे मी. अगदी शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा, शांत झोपा. तुकाराम आहे, तुकाराम आहे, तुकाराम आहे. एक, तुमचं नाव तुकाराम आहे. दोन, तुमचं नाव तुकाराम आहे. आणि तीन, तुमचं नाव तुकाराम आहे.
हजबंड माझे
आता बंद ओळखलं का? आता काय म्हणते?
माझे हजबंड
हातात मिळवा. आता भी घाबरत होती ना हातात मिळाला. हा, हा सोडा. हॅलो, आपलं नाव
तुकाराम.
कोणी ठेवलं नाव?
तुकाराम.
बघा, यांचा नाव तुकाराम आहे. कोणी ठेवली?
तुम्ही.
हा, ठीक आहे. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. स्लीप. शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा. शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा. शांत झोपा, निवांत झोपा, अगदी गाढ झोपा. हा, माईक. आता तुमच्या समोर एक आता तुमच्या समोर एक हजार किलोची वस्तू ठेवलेली आहे. हजार किलोची वस्तू ठेवणार आहे, तुम्हाला जेव्हा उचलता येणार नाही. जेवढं ताकद लावाल तेवढी ती वस्तू जड होत जाणार आहे, जड होत जाणार आहे, जड होत जाणार आहे. तुम्हाला अजिबात उचलता येणार नाही. एक ते तीन अंक म्हटल्यानंतर ती वस्तू उचलण्याचा प्रयत्न करा. हा, खाली बसा. हा हा, बागून पकडा. मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर हा मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर ती वस्तू खूप जड होणार आहे, खूप जड होणार आहे, खूप जड होणार आहे. उचलण्याचा प्रयत्न करा, पण अजिबात तुमच्या उचल होणार नाही. हजार किलोची वस्तू आहे. हा, दोन्ही हात लावा, दोन्ही हात लावा. वस्तू जड होत आली. एक सर पण पडणार नाही तुम्ही, पडणार नाही बिलकुल. पाय स्थिर आहे, पडणार नाही. मी तीन अंक म्हटल्यावर वस्तू जड होणार आहे. एक, वस्तू खूप जड झाली आहे, खूप जड झाली आहे. दोन, अधिक एक जड आली. तीन, परिपूर्ण जड झाली, उचल होणार. प्रयत्न करा, लावा ताकद, लावा ताकद, उचलणार, उचला, अजिबात जमत नाही. लावा ताकद, सरळ सरळ सरळ. हा, लावा ताकद, बिलकुल उचलणार नाही. करा प्रयत्न, अजिबात जमणार नाही. करा प्रयत्न, लावा ताकद, बिलकुल जमत नाही. लावा ताकद. हा, का बरं जमते का?
नाही. ती उचलत नाही आहे. भारी वाटतंय.
हे बघा. हा, शांत राहा. हा, वस्तू सोडा आणि शांत राहा. वस्तू सोडून द्या. अगदी शांत आणि गाढ समोर सर्व सर्व अगदी शांत आणि जेवढं उचलण्याचा प्रयत्न करा तेवढं चिपट जमणार आहे.
पूर्ण चिपकला, अजिबात जमणार नाही.
करू नका प्रयत्न, अजिबात जमणार आहे. करा प्रयत्न. उचला पाय, जमत नाही. लावा ताकद, उचला, लावा लागत. ते हाताने पकडा वाटलं पाय, पण उचलू नका. हातान हात हात लावा. हा, उचला, अजिबात जमणार नाही. उचला, अजिबात जमत नाही. लावा, अजिबात जमत नाही. पूर्ण पाय चिपकलाय, पूर्ण चिपकलाय, अजिबात जमत नाही. हा, प्रयत्न थांबा. शांत झोपा, खोल झोपा, निवांत झोपा. शांत झोपा, खोल झोपा, निवांत झोपा, शांत झोपा. आता हे दोन्ही हात डोक्याला घट्ट घट्ट चिपकून जाणार आहे. पाय निघणार आहे, हात चिपकणार आहे. मी एक ते तीन अंक म्हटल्यानंतर पाय निघणार आहे आणि हात घट्ट घट्ट चिपकणार आहे. जेवढं काढण्याचा प्रयत्न करणार तेवढे पूर्ण चिपकून जाणार आहे, अजिबात निघणार नाही. मी एक ते तीन अंक म्हटल्यावर हात पूर्ण चिपेल, पाय निघेल, हात चिपेल.
आपल्या सासरी जात आहे आणि सासरी जात असल्यामुळे तुम्हाला आता बहुत दुःख होत आहे, कारण की तुमची ती बहीण बहुत लाडाची होती.
आता मी तीन दोन एक म्हणतास, तीन म्हणतास तुम्ही उभे होणार आहात, दोन म्हणतास हात वरती करणार आहात, तीन म्हणतास ताई बरोबर मस्त डान्स करणार आहात आणि गळ्यात गळा टाकून रडणार आहात, कारण की ते तुमची ताई बहुत प्रेमाची होती, मैत्रीची होती. पहा मी तीन दोन एक म्हणतास तीन, पहा जाग्यावर उभं व्हायचं आहे. दोन हात वरती करा, दोन हात वरती करा आणि एक. ताई जात आहे त्यामुळे तुमचं हृदय दाटून येत आहे. ताई जात आहे मुळे त्यामुळे तुमचं हृदय दाटून येत आहे आणि तुम्हाला बोट गहिवरत आहात, गळ्यात गळ्या टाकून ताईच्या रडत आहात, कारण की तुमची बहुत ताई मैत्रीची होती, प्रेमाची होती.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले।
हो, थोडस होऊ दे.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। नाजों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको बाहों ने मेरी झूलों की तरह। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, तुझे
हा, का रडताय मॅडम?
बहार मिले।
काम बाबा तुम्ही
सांगा ना, काऊन?
लहानची जात आहे लग्न करून.
काहून रडताय तुम्ही?
माझ्या ताईचं लग्न झालं, ती जात आहे आता.
पण ताई बराबर नव्हती का ते तर तुमच्या बरोबर नेहमी झगडा करत राहत होती.
हॅलो हॅलो,
नाही, बहुत बहुत लाडाची बहीण होती माझी.
काऊन रडले?
लाडाची होती का तुमची? नाही तर तुमचा तो एक भाऊ म्हणत होता बहुत झगडा करत होते.
हा, तुम्ही का रडताय?
कधीच नाही, कधीच.
नाही का? ठीक आहे, ठीक आहे.
या इकडे, या इकडे या.
ठीक.
या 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 या.
या, हॅलो.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, तुमची ताई गेली आहे.
हा, तुम्ही का तुम्ही काऊन रडताय, काऊन रडताय, काऊन रडताय? कुठे झाली आहे तुमची बहीण? जाऊ दे ना, ती तुम्ही भांडत होती ना, खूप भांडत भांडण करायची ना. छान होती का? हा, भाऊजी छान आहे ना? काय करताय भाऊजी? जाऊ दे ना, छान आहे आता. हे बघा, ओरिजिनल ओरिजिनल असू ओरिजिनल.
अच्छा, ताई गेली आहे, आता शांत झाली आहे. काय म्हणता? हलवणार आहात त्याला, उभं ठेवणार आहात. आपापल्या पद्धतीनं कसं कसं उभं ठेवता येईल, त्याला कसं हलवता येईल ते बघा. तीन दोन एक म्हणतास तुम्ही, तीन म्हणतास उभे होणार आहात, दोन म्हणतास तयार होणार आहात बाळाला हे करायला, आणि एक म्हणतास बाळाला खेळवणार आहात. तीन, पहा उभे होतात, उभे होतात, उभे होतात, उभे होतात, उभे होतात. दोन, बाळाला पकडले आणि एक, बाळ रडत आहे. तुम्ही त्याला चांगलं उभं ठेवा.
माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही.
अरे बाळ रडत आहे, एवढं समजून सुद्धा बाळ रडत आहे, थोडं त्याला चांगलं थापटा.
माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रवाणी मुखडा. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रवाणी मुखडा, हसू गालावर
प्रेमात देऊन दिली आहे. एक एक शेप देत आहे, दाखवून द्या, दाखवून द्या, यायला दाखवा, प्रेक्षकाला दाखवा. देताना शेप देत आहे. हे काश्मीरचं शेप आहे, काश्मीरचं शेप आहे. तीन, दोन आणि एक. गोड आहे, गोड आहे, गोड आहे. याले याले गोड गोड
गोड आहे, गोड आहे, खूप गोड आहे, खूप गोड आहे, खूप गोड आहे.
गोड करून द्या. सेफ आहे. कोणता कोणता काश्मीरचा नसेल खालूचा लागा.
हा, तुम्हाला कोणता काय पाहिजे, काय पाहिजे, कोणता फळ पाहिजे तुला?
वाडगड पहा, मस्त काश्मीरचा शेप आहे, काश्मीरचा शेप आहे.
हा, मी आता मस्तपैकी ऑरेंज लाल कलरचा शेप आणताय. एक दोन तीन गोड गोड शेप, एक दोन तीन, हे घ्या, गोड गोड शेप आहे, खूप गोड शेप आहे, खूप गोड आहे.
आणि तुमच्या ताई आणि तेही तुमच्या ताईनं दिला आहे, त्यामुळे ते गोड गोड आहे, ताईनं दिला आहे.
वा वा वा, खूप गोड आहे, खूप मस्त वाटतंय. वा वा, खूप छान वाटतंय, खूप गोड गोड वाटतंय.
हा
लाल लाल भडक शेप आहे, खूप मस्त वाटतंय.
पहा पाच तीन दोन एक म्हणतास.
व्हेरी गुड, शाबाश, खूप गोड गोड आहे.
आता ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या, खिशामध्ये ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या, झालं, ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या.
हा, ठेवून द्या. हा,
काही न झाले, खाना झाला, ठेवून द्या. खूप बरं वाटतंय, शांत वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. माझी प्रत्येक सूचना तुमच्या अंतर्मनात जात आहे आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होत आहे, खूप फायदा होत आहे.
हा, आई भवानी आली आहे. हा, व्हेरी गुड. हा, केला प्रसिद्ध या. हा, आता एक भक्त आलेला आहे, भक्ताचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. हा, विचारा तुम्ही प्रश्न. परीक्षेत पास होईल म्हणून विचारा.
परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे मला.
हा, यांना माझा बाबा काय करायचं? हे हे बोला. हा, सांगा.
हे जे मी देत आहे हे तुझ्या पुस्तकामध्ये ठेव आणि
हा, हे घ्या. बरं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
त्याबरोबर रोज अभ्यास
हा, हे काय ना देतात तुमचा ठेवा म्हणताय.
हा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
आणि
लग्न जुळत नाही, काय करावं लागेल?
जुळेल, अजून तुझा योग नाही,
हा.
काय करावं, काय करावं?
तुला दोन वर्ष थांबावं लागेल. हे मी जे देत आहे तुला हे तू नियमित तुझ्या उषा करून ठेव.
हा. हा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तीन दोन एक म्हणतात डोळे खोला. तीन दोन एक डोळे खोला. हिप्नोटीच्या गाढ अवस्थेमध्ये राहाल, हिप्नोटीच्या गाढ अवस्थेमध्ये राहाल. आता तीन दोन एक म्हणतास तुम्ही हसणार आहात आणि तीन दोन एक म्हणतास तुम्ही रडणार आहात. तीन दोन एक, मस्त हसा येत आहे, मस्त हसा येत आहे, मस्त हसणार. हे तीन दोन एक, एकदम शांत. तीन दोन एक हसा, एकदम हसा येत आहे. तीन दोन एक म्हणतात हसा येत आहे. तीन दोन एक, हा, एक दोन तीन म्हणतात चुप राहतात. एक दोन तीन, थांबा, गाढ बसा, शांत बसा, निवांत बसा, डीप गाढ बसा.
एक दोन तीन, शांत शांत शांत. तीन दोन एक म्हणतात, शांत झालेत. आता तीन दोन एक म्हणताच तुम्हाला एकदम रडू येत आहे. तीन दोन आणि एक, मस्त रडत आहात. मस्त काहीतरी झालंय तुमच्या घरी, तुम्ही रडत आहात. पहा बघा, फक्त बोलण्याचा परिणाम आहे. काय आम्ही काय जादूगर नाही तर काही नाही. फक्त आपली आपण जे सबकॉन्शियस माइंड मध्ये कशी सूचना देतो आणि काय देतो, कोणत्या वेळेस देतो, त्यावेळेस अवलंबून आहे. ज्याचा मुलगा, मुलाला आपण नेहमी म्हणतो कारल्याची भाजी खात नाही, कॉन्व्हेंटमध्ये जाणारे मुलं, आपणच म्हणतो ए नाही खात जाऊ दे. एक तर आई म्हणते नाही तर बाबा म्हणते, एक वेळ त्याच्या सबकॉन्शियस जाते आणि मग ते कधीच खात नाही. आणि आपण म्हणतो माझे पोरगं खात नाही. आपण नवरा बायको राहतो आजकालचे, घरी लहान पोरगं राहतो काय
यस, डोळे उघडा. यस, माझ्याकडे बघा. रेडी? हात वर, हात वर, हात वर, हात वर, दोन्ही हात वर. या इकडे, या इकडे. छान डान्स करायचा, बढिया. ती पुंगी पकडा, पुंगी, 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 पुंगी पकडा, पुंगी पकडा, पुंगी, पुंगी पकडा. या पुंगी, पुंगी पकडायची. या इकडे, या इकडे, या, या. हा पुंगी, हा पुंगी, पुंगी पकडा, पुंगी पकडा, पुंगी. यस, रिलॅक्स, रिलॅक्स. डोळे उघडे, डोळे उघडे. या इकडे, या, समोर या.
एकदम रिलॅक्स. नागिन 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 आली आहे तुमच्या अंगामध्ये आणि नागिन बोलत आहात. नागिन अंगामध्ये आली आहे आणि एकदम नागिन सारखे तुम्ही डोलत आहात. बहुत दिवसापासून तुमच्या नागिन येत होती पण चान्स नव्हता मिळत.
पुंगी वर.
आज तुमच्या डोळ्यामध्ये नागिन आली आहे आणि तुम्ही ती नागिन तुमच्यामध्ये प्रवेश आहे.
Yes yes, stop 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 stop, stop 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 stop.
तुम्ही दिसता.
इकडे बाहेर बघा, कोण दिसतं का? पूर्ण खाली खाली आहे, अंधार अंधार आहे. दिसतंय कोणी? नाही. बघा या ठिकाणी कडे हिरोईनी बसल्या का हिरो बसल्या आणि तुझे चॉईस हिरो आहे सलमान खान, शाहरुख खान, अमीर कुमार, पुन्हा आणखी काय म्हणते त्याला हिरोईन बसल्या आहे, पादुका, दीपिका पादुकोण, त्यानंतर हेमा मालिनी आहे. तर तू काय करायचं आहे, इथून जायचं आणि प्रत्येकाला हाय सलमान, हाय पादुका, प्रत्येकाला मस्त शेकहँड करत जायचं, मस्त एन्जॉय करायचं. लवकर लवकर सोडा कर जातो.
Hi Anna, hi Shahrukh Khan, Gracy Singh, Amitabh Bachchan, Salman Khan,
पुढच्या बसल्या
Shahrukh Khan, Salman, Tiger Shroff, Jackie Shroff, Dharmendra, S
चला लवकर घ्या, झालं. गुरुजी वापिस वापिस, टाइम नाही आहे. गुरुजी वापिस घ्या, वापिस घ्या, टाइम नाही आहे.
बसल्या बा, लेडीज बसल्या आहे का कोण आहे?
Hi, Gracy Singh, Gracy Singh, Lagaan picture, Dharmendra दिसतंय.
चला तिकडे एखादी हिरोईन बघा मोठी, खूप सुंदर हिरोईन बसली आहे, तिला सेकंड करा आणि वापस. कोणती हिरोईन दिसतात बघा तुम्हाला.
दीपिका पादुकोण.
स्लीप स्लीप, डोळे बंद, one two three sleep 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 sleep.